नीटच्या परीक्षेसाठी अभ्यास करणाऱ्या दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांनी खरं तर आत्महत्या केलेली आहे आणि ही बाब धक्कादायक आहे, प्रत्येक पालकाची डोळे उघडणारी आहे. खरं तर एका मुलाने तर स्पष्टपणे चिठ्ठीत उल्लेख केला आहे, बाबा मला माफ करा, मी हे करू शकत नाही. मात्र हे सगळं का घडतं या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत नागपुरातील प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर निखिल पांडे सर आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं मुलांच्या डोक्यात काय चालतं आणि टोकाचं पाऊल घेऊन ते आत्महत्येचा पर्याय का निवडतात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सर, कसं पाहता तुम्ही, काय वाटतं नेमकं या सगळ्या?
मला काय वाटतं ना की तो मुलगा म्हणतोय की आई बाबा मला माफ करा म्हणून मला हे जमणार नाही आहे. तर करिअर चॉईस करताना पुष्कळ आपण कसं करतो की मोठा मुलगा डॉक्टर आहे म्हणून लहानाने इंजिनियर व्हावं, की मोठा इंजिनियर आहे लहान डॉक्टर व्हावं, किंवा डॉक्टर व्यवसायात भरपूर पैसा कमाई आहे म्हणून आपण त्याचं निवड करतोय. तर अशा पद्धतीने आपण करिअर चॉईस न करता मुलांना आवड कशात आहे हे पाहावं आणि तिथे नसेल समजत तर त्यात वैज्ञानिक दृष्टिकोनातनं आपल्याला ॲप्टिट्यूड टेस्ट असते, त्याच्यातनं आपल्याला अंदाज येऊ शकतो की मुलाला कुठल्या क्षेत्रामध्ये त्याचा आवड आहे, त्याचा ॲप्टिट्यूड आहे आणि तिथे त्याला यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. अशा पद्धतीने करिअरचा चॉईस करावा, त्यामुळे मुलांवरचा दबाव वाढणार नाही. दुसरं पुष्कळदा कसं आहे की आपल्याला एका लेव्हलनंतर कळायला लागतं की आपल्याला हे जमत नाही आहे. तर अशा वेळी आपला जर मुक्त संवाद पालकांशी असेल, शिक्षकांशी असेल तरी पण मुलांवरचा दबाव कमी होऊ शकतो. प्लॅन बी रेडी असला पाहिजे आपल्याकडे, की आपण तो पालकांना आपल्या मुलांसोबत डिस्कस करणं पण गरजेचं आहे की एखादं करिअर मी निवडलं आहे आणि ते मला जर जमत नाही आहे तर माझ्याकडे दुसरे पर्याय काय आहेत, की इथे जग संपत नाही आहे, दुसरे अजून चांगले पर्याय आहेत जिथून माझं करिअर चांगलं घडू शकतो आणि पुढे मला यश मिळू शकतं. असं जरी मुलांना वाटायला लागलं तर ते मुलं असं टोकाचं पाऊल उचलणार नाही. मुख्य कारण काय असतं ना की याला डिप्रेशन असतं, की ज्यात टोकाची निराशा आलेली असते, आयुष्याला काही अर्थच नाही, आता पुढे भविष्य काही काही चांगलं होऊ शकत नाही, म्हणजे ज्याला होपलेसनेस आणि वर्थलेसनेस म्हणतो, हे डिप्रेशनची मुख्य लक्षण आहे आणि त्यातनंही टोकाची पावलं उचलली जातात. तर मला असं वाटतं की डिप्रेशन आधी लवकर आपण डायग्नोज करू शकू तर त्याच्यावर पर्याय आपल्याला उपचार पण करता येतील.
सर, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं डिप्रेशन, खरं तर डिप्रेशन हे मुलांमध्ये आलंय का हे सुद्धा आपल्याला ओळखता येऊ शकतं का? म्हणजे पालकाशी कधीतरी बोलणं व्हायचं, तो म्हणायचा मला तुम्हाला भेटायचं आहे, हे कदाचित वेळेत लक्षात आलं असं आईवडिलांच्या तर कुठं टाळता आलं असं, किंवा आजकालची लाईफच अशी झाली आहे का आई वडील दोघंही एकतर आपल्या कामामध्ये व्यस्त असतात, मुलाकडे मोबाईल असतो, अभ्यास करत आहे, एखाद वेळेस फोन करून विचारलं जातं, म्हटलं कुठेतरी हा संवाद जो आहे तो तुटतो.
हो, निश्चितपणे हा जर मोकळा संवाद घरामध्ये राहत असेल, साहजिकपणे कसं आहे की दोन्ही पालक आजकाल जॉबमध्ये असतात, बिझी असतात, पण आपण एक क्वालिटी टाईम म्हणतो की अर्धा पाऊण तास जरी आपण आपल्या कुटुंबियांसोबत देऊ शकत असू आणि त्यात चांगला संवाद होत असेल तर आपल्याला त्यात अंदाज येऊ शकतो की आपल्या मुलामध्ये असे काही मानसिक बदल होतात आहेत काय, की उदास असणं, निराश असणं किंवा ही पौगंडावस्थेतली मुलं असतं जास्त चिडचिड करायला लागतात. असा काही आपल्याला जर नेहमीपेक्षा वेगळा काहीतरी बदल दिसतो आहे की सडनली त्यांचा अकॅडमिक परफॉर्मन्स कमी होतो आहे, मार्क कमी येतात आहे असं दिसत असेल, किंवा त्यांची काहीतरी संगत बदलते आहे, असे काही आपल्याला जर आपण त्याला म्हणतो रेड फ्लॅग्स म्हणतो, आपल्याला दिसायला लागले असतील तर तिथून मग आपण अंदाज घेऊ शकतो की मुलाच्या मनामध्ये काहीतरी चलबिचल आहे, काहीतरी गोंधळ होतो आहे. आणि अशा वेळी आपण त्यांच्याशी मुक्तपणे त्यांच्याशी संवाद करणं किंवा तसं वातावरण त्यांना देणं की ते आपल्याशी बोलू शकतील, असं जर आपण त्यांना उपलब्ध करू दिलं तर अशा घटना आपण टाळू शकू.
सर, ज्या पद्धतीने पालकांचा एक गरज आहे एक संवादाची, त्या पद्धतीने ज्या ठिकाणी तो शिकतोय तिथं मित्रमंडळी असतील किंवा तिथला शिक्षक वर्ग असतील, कारण की आता बऱ्याचशा इन्स्टिट्यूटला लाखो रुपये फी भरली जाते, तर त्यांच्याकडून सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचे फीडबॅक जर वेळेवर घेतले किंवा त्यांच्याकडून त्यांनी स्वतः जाणून घेतले, कदाचित हे रोखता येऊ शकतं.
हो, निश्चितपणे. पुष्कळशा इन्स्टिट्यूट्समध्ये काउन्सिलर वगैरे ठेवलेले असतात किंवा त्यांना एक मेंटॉर पण देतात, पण तिथे पण संवादाची गरज आहे. तो मेंटॉर दिलाय पण मुलांनी आपले जाऊन प्रश्न विचारले पाहिजे, डिफिकल्टीजबद्दल स्वतःहून चर्चा केली पाहिजे. असं होत असेल तर ते लक्षात येऊ शकतं. पुष्कळदा क्लासेसमध्ये इतके भरमसाठ मुलं असतात, अगदी शाळेसारखीच, एकेका क्लासमध्ये 70-80 मुलं असतील तर ते इंडिव्हिज्युअली लक्ष कुठं दिले जाणार आहे आणि त्यातनं या मानसिक अवस्थेबद्दल शैक्षणिक तर बाजूलाच राहिलं आहे, त्याच्याबद्दल खोलवर जाऊन विचार केला जाईल असं कठीण वाटतं.
सर, जर मुलांमध्ये असं आलं तर खरं तर मुलं टोकाची पाऊल उचलतात किंवा मुलांनी टोकाचं पाऊल उचलणे, कारण की आता जरी अल्पवयीन असली तर 16-17 वर्षात त्यांना सगळं आपलं बरं वाईट कळतं, तर त्यांनी सुद्धा काय केलं पाहिजे? म्हणजे एक तर परीक्षा झेपावत नाही, आईवडिलांनी यांनी समजा जबरदस्ती ॲडमिशन केली तरी शिक्षण घेताना त्यांना वेळेस लक्षात आलं तर त्यांनी तरी काय पावलं उचलायला पाहिजे?
काही मुलं असर्टिव्ह असतात, ती स्पष्टपणे आपल्या पालकांशी किंवा शिक्षकांशी बोलू शकतात. पण काही मुलं थोडी इंट्रोवर्ट असतात, लाजरीबुजरी असतात किंवा पालक थोडेसे डॉमिनंट अग्रेसिव्ह टाईपचे असतात की तिथे मुलांना तेवढा वेळच भेटत नाही की ते आपले भावना मुक्तपणे व्यक्त करू शकतील किंवा ते सांगू शकतील. तर त्याला 2-3 प्रकारची कारणं आहेत की एक तर मुळातला त्यांची मुलांची स्वभाव कसा आहे, वातावरण घरचं कसं आहे, या दोन गोष्टींमुळे याचा फरक पडतो. त्यामुळे सगळ्याच मुलांच्या बाबतीत मुलांना स्वतःहून काही करता येईल असं पॉसिबल नाही होत.
तर अशाच मुलांच्या बाबतीत काय काळजी घेतली पाहिजे खरं तर, आणि पालकांनी सुद्धा काय विशेषतः असं म्हणजे आपल्या मुलांबद्दल जबरदस्त थोपवणे हे तर योग्य नाही.
नाही, थोपवणं तर निश्चितपणे नाही आहे. काय याच्याबद्दल कसं आहे की करिअरबद्दल एक पैसा हा पार्ट सोडला तर बाकीचा जो आहे की तो व्यवसायामध्ये मला इंटरेस्ट आहे का, माझं ते ते शिकण्याचे माझा ॲप्टिट्यूड आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. मला वाटतं हे शालेय स्तरावर जर व्हायला लागलं तर तिथूनच मुलांना एक आयडिया मिळू शकते आणि तिथून त्यांना एक करिअरची योग्य दिशा मिळण्यासाठी मदत मिळू शकेल.
सर, पण जसं पालकांचं आपण बघतो आहे, पालक पैशापोटी किंवा एखादा मुलगा हुशार आहे म्हणून त्यांनी दुसरा मुलगा आहे त्याच पद्धतीनं हे करावं असंही बऱ्याचदा पालकांचा समज असतो. तो एवढं करू शकते, तू का करू शकत नाही, याच्यामुळे कुठेतरी नैनगुंड तयार होते.
हो, निश्चितपणे कंपॅरिझनमुळे होतं. कंपॅरिझन खूप कॉमनली केलं जातं आणि पालक ते कंपॅरिझन करतात आहे, त्यांच्या पण पुष्कळदा लक्षात येत नाही. काही सुजाण पालक असतात त्यांना ते टाळायचं असतं, पण इनडायरेक्टपणे ते होतं की दोन मुलांमध्ये होतं किंवा शेजारचा किंवा नातेवाईकांचा मुलगा आणि यांचा मुलगा असा एक प्रकारचा संवाद, असं कंपॅरिझन केलं जातं आणि त्याच्यामुळे पण आपल्याला असं दिसून येतं की मुलांमध्ये न्यूनगंड येतो, डिप्रेशन येतं.
तर असं आहे. तर मला वाटतं पालकांनी याच्यासाठी आम्ही म्हणतो अनकंडिशनल पॉझिटिव्ह रिगार्ड, की मुलामध्ये आपल्या काय पॉझिटिव्ह चांगलं आहे ते पहा, त्याच्यामध्ये काही सुधारणा करण्यालायक काय, त्याच्याबद्दल काय सूचना देता येतील किंवा काय बदल करता येतील, हा जो भाग आहे तो पालकांकडून केला जाऊ शकतो.
कुठेतरी सर असं सुद्धा जाणवायला येतं का मुलं स्वतःची ॲबिलिटी कदाचित ओळखत नाही, ते स्वतःला म्हणजे हे मला जमणारच नाही अशी एक ठाम भूमिका घेऊनच सुरुवात करतात, तर तो सुद्धा कुठेतरी अडचणीचा ठरतो. त्यासाठी त्यांनी काय करावं?
मुलांना स्वतःची ॲबिलिटी इतक्या लवकर कळेल असं शक्य नाही होत. पण पुष्कळदा कसं आहे की 10वीचे मार्क आहेत तर साधारणतः कुठल्या विषयामध्ये आपल्याला कसं आहे की कलेकडे असेल तर म्हणजे भाषामध्ये जर आपल्याला चांगलं जमतं आहे किंवा आपल्याला विज्ञान किंवा गणितात कुठे जमतं आहे, इथून आपल्याला एक थोडासा ठोकळ अंदाज येऊ शकतो. मुलांना तेवढं जमेल असं नाही, पण त्यात शिक्षक किंवा याच्यातले जे अनुभव जे काउन्सिलर्स असतात ते याच्यामध्ये जास्त मदत करू शकतात असं होऊ शकेल.
नक्कीच कुठेतरी ज्या पद्धतीच्या घटना समोर येते, अशीच एक घटना 2 दिवसापूर्वी पुढे आली होती ज्यामध्ये भेंडीची भाजी दिली नाही म्हणून मुलगा रागावला आणि तो घरातून निघून गेला होता.
आपल्याला थोडंसं हसू येतं, पण माहिती आहे का, मुद्दा फक्त हा भेंडीचा असेल मला असं नाही वाटत आहे. आपल्याला काही केस माहिती नाही, आपण नाही बोलू शकत. पण कुठेतरी हा जो स्वभाव असतो की आपल्या मनाविरुद्ध झालं ते सहन करायचं नाही किंवा सगळं माझ्या मनाप्रमाणे झालं असतं, हा जो हट्टीपणा मुलांमध्ये होतो तो लहानपणापासून आपल्याला रोखता येऊ शकतो की आपल्या सगळ्या आपण मुलांचे हट्ट पूर्ण करतोय असं व्हायला नको. कुठेतरी ज्या गोष्टी आपल्याला वाटतात की त्या मुलांसाठी नाही आहे तिथे ठामपणे आपली भूमिका घेणं लहानपणापासून पालकांनी जर सुरुवात केली आणि त्या भूमिकेवर ठाम राहून मुलांना समजून सांगायचं की मी तुझी ही इच्छा का पूर्ण करू शकत नाही आहे, तर त्या वयाला जे मुलांना समजत असेल त्या पद्धतीने जर आपण सांगायला लागलो तर मुलं समजू शकतात. तर ही भाषा 5 वर्षाच्या मुलासाठी वेगळी, 10 वर्षासाठी वेगळी आणि 15 वर्षासाठी वेगळी राहील. पण लहानपणापासून मुलांना जर नकार पचवायची एकदा जर सवय लागली तर मनाविरुद्ध काही झालं तर मुलाशी टोकाची पाऊल उचलण्याची शक्यता नाही राहत.
सर, बदलत्या काळात मोबाईलचं प्रमाण वाढलं, त्याच्याशी याला कुठं जुळतं का की त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये मुलांचं वाढतं प्रमाण रील्स या सगळ्या गोष्टींमुळे होतं?
मोबाईल्समुळे मी जे पाहतोय ना, मुलं एकलकोंडी होत चालली आहे. दुसरं, ती मैदानावर खेळत नाही आहेत. मैदानावर खेळून जी सांघिक भावना तयार होते की तुम्ही टीमवर्क करता, लोकांना समजून घेता आणि तिथे तुम्ही हारायला पण शिकता की तुम्ही आज हारलो मी तिथे खेळण्यामध्ये, तू उद्या जिंकू शकतो. ह्या दोन्ही तिन्ही ज्या गोष्टी आपण मैदानात शिकत होतो, मैदानी खेळांमध्ये शिकत होतो, हे मोबाईलमध्ये आपण कधीच शिकू शकणार नाही आहे. तर या मुलांचं इन जनरल मैत्री करणं, मैत्री जपणं हे पण थोडंसं कमी झालेलं आहे हा मला दिसतोय आणि या गोष्टींमुळे कुठेतरी मुलांचा अभ्यासाकडे दुर्लक्ष होतंय हे दिसतं आहे.
नक्कीच कुठेतरी मुलांच्या बाबतीत खरं तर काळजी घेण्याची गरज आहे, कारण ज्या पद्धतीचं सामाजिक वातावरण आहे, वाढता मोबाईलचा उपयोग आहे, या सगळ्या गोष्टी पाहता मुलांचं मानसिक आरोग्य चांगलं राहावं यासाठी पालकांशी संवाद असला पाहिजे. तसंच मोबाईलच्या बाहेर निघून त्यांना इतर जग कळावं यासाठी मैदानी खेळसुद्धा खेळले पाहिजे. शिवाय पालकांसोबत संवाद हा तेवढाच महत्त्वाचा असणार आहे. ज्या शाळेत शिकतो त्या शिक्षकांसोबतचा संवाद महत्त्वाचा असणार आहे, जेणेकरून अशा होणाऱ्या ज्या दुर्दैवी घटना आहे त्या कुठेतरी टाळता येऊ शकतात. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ होलेसह Parag Dhobade, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.